नमस्कार मंडळी, आज मी करते फोडणीचा दही भात. तर इथे मी शिजलेला भात घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये मी टाकते दही. हे दही छान मी आधी फेटून घेतलं आणि आता हे दही मी या भातामध्ये टाकते. जेवढं ते सर्व कवर होईल भात तेवढं मी त्यामध्ये दही टाकलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी सुद्धा उत्तम लागते. तर हे सर्व झालेलं आहे. दही टाकून त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपण करायचा आहे तडका. तर या पहिल्यांदा तेलामध्ये मी टाकलेला आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे जिरं, त्यात टाकली आहे लाल मिरची आणि त्यानंतर त्यामध्ये टाकले आहे कढीपत्ता, उडीद डाळ टाकलेली आहे आणि मिरची. आता हे आपण सर्व यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे मिक्स करायचे आहे फोडणी. अतिशय झटपट असा भात होतो, मस्त फोडणीचा दही भात अगदी झटपट होतो आणि लागण्यासाठी खूप छान लागतो. वरून टाकायची आहे अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर. आपला फोडणीचा दही भात हा रेडी झालेला आहे. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.